आज आपण आलेलो आहे कानिफनाथ हा घाट पाहण्यास, कानिफनाथचा घाट पाहण्यासाठी, जो खूपच हॉरर आहे. समोर पाहू शकतो ही जी वाट गेली ह्याच्यावरून ही जी वाट आहे तिचा तोच आपला घाट आहे. खूपच डेंजर असणार आहे हा घाट. तर चला आता आपण पाहूया. व हे पाहू शकतो pune शहर.
pune आणि आसपासचा परिसर पाहू शकतो. या ठिकाणी हांडेवाडी आहे, अवताडे हांडेवाडी, बाकीचे होळकरवाडी वगैरे गाव आहेत. थोडंसं वरच्या बाजूस पाहिजे तर मांजरी, हडपसर, या बाजूला लोणी काळभोर भाग व या साईडला आपला स्वारगेट वगैरेचा भाग आपल्याला या ठिकाणावरून पाहण्यास भेटतो. खूप लांबवरचा परिसर या ठिकाणावरून आपल्याला पाहायला भेटतो. खूपच मजेशीर हा व्हिडिओ होणार. तर चला पाहू.
समोर पाहू शकतो ते आहे कानिफनाथाचे मंदिर व मंदिराच्या या बाजूला पाहू शकतो हा आहे कानिफनाथ घाट. समोर पाहू शकतो खूपच भयानक असा हा घाट आहे. तर आता आपण याच घाटावरून जाणार आहे. खूपच डेंजरस वाटत आहे. चला.
कानिफनाथचा घाट हा कानिफनाथ मंदिरापासून चालू होऊन खाली होळकरवाडी आहे या गावामध्ये येतो. खूपच सुंदर परंतु तेवढाच हा अजून व्यवस्थित नसणारा घाट आहे. त्याच्यामुळे या घाटातून येत असाल तर कानिफनाथ यायला सर्वात सोपा आहे पुण्याहून येण्यासाठी रस्ता, परंतु तो अजूनही व्यवस्थित नसल्यामुळे खूप या ठिकाणी अवघड आहे. त्याच्यामुळे जर आपण येत असाल तर विचार करून यावे. हे पाहू शकतो आपण, रस्ता कच्चाच आहे, परंतु या ठिकाणी जर हौशी पर्यटक असतील तर यायला काहीच हरकत नाही. एक चांगला अनुभव देऊन जाणारा आपणाला या ठिकाणी आहे. पाहू शकतो आपण असं हा परिसर या घाटातून आपणाला पाहायला भेटतो. त्याच्यामुळे हा जो घाट आहे हा घाट वर येण्यासाठी जवळचा घाट आहे पुण्याहून, परंतु आपणाला या ठिकाणी येण्यासाठी थोडी कष्ट घ्यावे लागतात, जरा रस्ता खराब आहे, परंतु टू व्हीलर आपली आरामशीर येऊ शकते. वरती आल्यानंतर आपणाला कानिफनाथाचे दर्शन होते व कानिफनाथाचे दर्शन घेऊन आपण बाकीचा जो त्याच्यानंतर चांबळी गाव आहे किंवा पुढं गेल्यानंतर भरपूर गावे आहेत, ज्या गावामध्ये गराडे गाव आहेत त्याच्यामध्ये मंदिरे आहेत, तसेच चतुर्मुख महादेव मंदिर आहे तेही आपण पाहू शकतो. त्यामुळे आपणाला वरती येऊन खूप saswad भाग हा निसर्गरम्य आहे. पावसाळ्यात saswadचं सौंदर्य आणखीनच खुलून जातं. हे पाहू शकतो. असा या ठिकाणी समोरच्या बाजूस अवघड रस्ता आहे.
गाडी आपली ही खूपच म्हणजे व्यवस्थित आणावी लागते. आणि आपण saswad भागामध्ये आल्यानंतर saswad या भागाला आपण मंदिरांचे शहर किंवा मंदिरांचा तालुकाही म्हणू शकतो, कारण saswad किंवा पुरंदर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपणाला मंदिर आणि हो महत्त्वाचं म्हणजे मंदिर आहेत, बरोबर आहे, परंतु ही सर्व मंदिरे जी आहेत प्राचीन आणि बऱ्यापैकी सुंदर अशी मंदिरे आहेत. खूपच मंदिरे, त्याच्यात महादेवाची मंदिरे ही खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्याच्यामुळे आपणाला saswadमध्ये एक मंदिरांचे शहर आपण बोलू शकतो, ज्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे सोमेश्वर मंदिर आहे, संगमेश्वर मंदिर, चांगवटेश्वर मंदिर, नारायणेश्वर मंदिर, हरेश्वर, हरणेश्वर असे खूपच चांगली मंदिर आहे. तसेच सोपानदेव काकांचीसुद्धा समाधी आपणाला saswadमध्ये पाहायला भेटते. तसेच करा नदीच्या काठी आपणाला संगमेश्वराचे मंदिर आहे, तेही पाहता येते. तसेच वीर या गावामध्ये आपणाला श्रीनाथ म्हस्कोबाचे मंदिर आहे. हरणी या गावामध्ये आपणाला डोंगरावर हरणेश्वर महादेवाचे मंदिर आहे. परिंचे या गावामध्ये सुद्धा आपणाला एक महादेवाचे मंदिर डोंगरावर असणारे पाहायला भेटते. आपण जर पूर्व बाजूला आलो तर आपणाला पश्चिम बाजूला आल्यानंतर आपणाला गराडे गावामध्ये गराडेश्वर महादेवाचे मंदिर आहे. तसेच वज्रेश्वर देवीचे मंदिर आहे. पुढे गेल्यानंतर करा नदीचा ज्या ठिकाणी उगम झालेला आहे त्या ठिकाणी कराबाईचे मंदिर आहे. तसेच चतुर्मुख महादेव मंदिर आहे, तेही खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे आपल्याला या saswad भागामध्ये एक ना अनेक खूप मोठ्या प्रमाणात मंदिर पाहायला भेटतात. आपण अशा या saswad भागात किंवा या जवळपासच्या भागामध्ये येऊन हे सर्व पाहावे. व्हिडिओ दाखवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपण या saswad नगरीमध्ये पुण्यातून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं हे मंदिर आहे आणि आपणाला दरवेळेस saswadच्या म्हणजे या दिवे घाटातून जावे लागत असते, परंतु हा जो घाट आहे हा नवीन काळात घाट बनवलेला आहे. एक 2007 किंवा 6 पासून हा घाट बनवण्यास सुरुवात केलेली आहे व याचे काम आता जवळपास पूर्ण होत आलेले आहे. आणि कानिफनाथाचे एकदम दारापाशी आपण जाऊ शकतो कमी वेळेमध्ये व ट्रॉफिक बिलकुल नसते या रोडला. त्याच्यामुळे हा जो रोड आहे याचा पर्याय आपण जरूर निवडावा. डोंगराच्या मध्ये आल्यानंतर एक आपणाला महादेवाचे मंदिर पाहायला भेटते. आता आपण saswadच्या भागात जी ऐतिहासिक स्थळे किंवा मंदिर, लेणी किंवा किल्ले आहेत त्यांचा आपण अभ्यास करू. समोर एक आपणाला मंदिर पाहायला भेटत आहे. नवीन काळात बनवलेलं मंदिर आहे. या मंदिरात जाऊन आपण आता दर्शन घेऊ व दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण जे saswad भागातली मंदिरे आहेत किंवा काही बाकीचे आहेत ते मी तुम्हाला सर्व सांगणार.
घाटाच्या मधूनच मधीच हे पाहू शकतो आपण शिवगोरक्षनाथ मंदिर आहे.
तर चला पाहू. हे पाहू शकतो आपण शिवगोरक्षनाथाचे मंदिर आहे.
हे पाहू शकतो, हे आहे शिवगोरक्षनाथ मंदिर.
या ठिकाणी बरोबर या घाटाच्या मध्यभागी हे मंदिर आहे.
तर खूपच सुंदर असे हे मंदिर आहे, पाहू शकतो, खूपच सुंदर आहे हे.
त्याच्यामुळे आपण या ठिकाणी दर्शन घेऊन आपण आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत.
समोर
खूपच निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे मंदिर आहे.
पाहू शकतो, खूपच सुंदर असे मंदिर.
आता आपण saswadमधील पाहू.
शिव गोरक्षनाथाचे दर्शन घेऊन आपण आता खाली उतरत आहे.
प्रथम आपण saswadचा घाट चढून गेल्यानंतर जाधवगड हा आहे, तसेच मल्हारगड सुद्धा आपणाला पाहायला भेटतो व saswad घाटात आपणाला प्रथम डाव्या बाजूला विठ्ठलांची खूपच मोठी भव्य
खूप चांगला अनुभव मंदिरात.
व्हिडिओ टाकत
मूर्ती आहे, ती सुद्धा पाहायला भेटते.
अरे तू कशा का लक्ष देत नसतोस तू?
बाजूलाच आपणाला
म्हणजे तुम्ही टाका.
ज्वालामारुती किंवा जळका मारुतीचे मंदिर आहे, तसेच त्याच्याजवळ गोशाळा आहे व तो डोंगर वर चढून गेल्यानंतर आपणाला सीतामाईची न्हाणी पाहायला भेटते, ज्या ठिकाणी खूप मोठं पाण्याचं कुंड आहे प्राचीन, ते पाहू शकतो.
काय मजा कर. अरे बापरे, हे आहे तसंच आहे रे अजून. तरी घाटाच्या खाली
ते पाहून झाल्यानंतर मल्हारगड तर माहितीच आहे. मल्हारगडाच्या पायथ्याला सोनोरी गाव आहे व सोनोरी गावामध्ये आपणाला खूप एक गडी आहे आणि प्राचीन मंदिरे खूप पाहायला भेटतात, तीही पाहावीत जरूर.
फोर व्हीलर आणणार माणसं जर बाळा, फोर व्हीलर आणणार. हा ना कलाकार इकडे किती पडले.
तसेच ते पाहून झाल्यानंतर आपण ढवळगड हाही किल्ला पाहू शकतो.
काय काय फोर व्हीलर आणणार, काय काय तर स्कूटी घेऊन येणार,
ढवळगड पाहून झाल्यानंतर आपण त्याच्याच बाजूला आंबळेगाव आहे खाली पायथ्याला.
स्कूटी आणणार
तर त्या आंबळेगावमध्ये आपणाला एक गडी आणि प्राचीन खूपच चांगली मंदिरे आहेत
काय काय महाशय सायकल आणणार.
सायकल
तीही पाहू शकतो.
मग
त्याच्यामध्ये आपणाला
किती
आणतात की पण ढकलत न्यावी लागते.
जे मारुतीरायाचे मंदिर आहे ते खूपच सुंदर आणि त्याच्यातील मूर्तीही खूप मोठी आहे,
कधी येता मग
अरे उतारा नाही, मी चालवतच नाही लागणार बाळा.
तीही जरूर पाहावे.
का
आपण जाधवगड पाहून झाल्यानंतर आता पुढे कमळेश्वराचे मंदिर आहे.
ब्रेक फेल जाणार नाही. तीव्र उतार आहे ना हा.
कमळेश्वर भुलेश्वर या ठिकाणी आपणाला खूपच प्राचीन आणि हेमाडपंथी मंदिर पाहायला भेटतं
माझे काय मला कधी नेऊन सायकल
हा.
व त्याच्या बाजूला दौलतमंगल हा किल्ला आहे. जेजुरीगड सर्वांना माहिती आहे.
प्रज्वल
तसेच कडेपठार या ठिकाणी एक आपणाला मंदिर, ज्योतिबाचे मंदिर वरच्या बाजूस आहे, तेही पाहू शकतो.
हो दररोज आर्यन तर 1-2 वर्षापासून सायकल येते.
असा हा खूप अफाट मंदिरांचा तालुका आहे.
मग म्हणून तर त्यांनी एवढं हाईट वाढले ना, सायकल चालवून चालवून.
त्याच्यामध्ये शिवरामेश्वर मंदिर आहे बोपदेव घाटामध्ये, तेही खूप आपणाला एक डोंगरावरच आहे ते सुद्धा.
हा
ज्यावेळेस आपण बोपदेव घाटवर चढून आल्यानंतर लगेच उजव्या हाताला ते मंदिर आहे, तेही जरूर पाहावे. असा हा आपला saswad व पुरंदर तालुका आहे.
घरी तरी पाहिजे
हा
त्याच्यामुळे प्रत्येकाने येऊन व कोडीत गावामध्ये आपणाला श्रीनाथ म्हस्कोबाचे खूप मोठे मंदिर आहे व कोडीत गावाच्या बाजूला पोखरगाव आहे.
तर ते मला बरोबर नाही, जेंट्स आहे, पण मला छोटी ती.
पोखरगावमध्ये आपणाला लेणी पाहायला भेटते व वरच्या बाजूला चंद्रसूर्य हे पर्वत आहेत. तसेच नारायणपूर या ठिकाणी नारायणेश्वराचे मंदिर आहे व जगप्रसिद्ध दत्त मंदिर आहे.
अहो,
ते पाहून झाल्यानंतर आपण शिवेवाडी या गावामध्ये आल्यानंतर काही ठिकाणी
लेंथ मोठी हो, आर्यनची बघितली ना कशी, तसे थोडे मोठे घ्यायचे.
हा, 19 ना 20 का रे?
डोंगराच्या कुशीत व पुरंदरच्या पायथ्याला असणारे एक प्राचीन मंदिर आहे, तेही पाहावे. ते पाहून झाल्यानंतर आपण पुन्हा वरती आल्यानंतर कोडीत गावामध्ये सुद्धा प्राचीन मंदिरे पाहायला भेटतात.
हो का, महामाणसाला गाठ लागतो. किती लाख होतं माहिती आहे कानिफनाथ हे खाडं चढत बाळा लय अवघड आहे ते.
पुरंदर तालुक्यामध्ये आपणाला प्रत्येक गावात
त्या
ह्या
प्राचीन मंदिरेही पाहायला भेटतात.
धारेनं चढलं तर
धारेनं जाऊ, पण ह्या मधल्या धारेतून
ज्याच्यामध्ये चांबळी गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मंदिरे आहेत.
या
मधून मधून
तसेच गराडे गावामध्ये खूप आहेत.
ते जिथं दार सगळे ते.
पिंपळे या गावामध्ये सुद्धा खूप आपणाला मंदिरे पाहायला भेटतात.
फक्त शूज.
प्रत्येक गावात आपण गेलो तर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मंदिरेही पाहायला भेटतात म्हणजे भेटतात. अशा या पुरंदर तालुक्याची सफर करत असताना या ठिकाणी खूप ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक वारसा पाहायला भेटतो, तो जरूर पाहावा. saswad शहरामध्ये आपणाला काळभैरवनाथाचे मंदिर खूप मोठे आहे, तेही पाहावे. तसेच पुरंदरी वाडा आहे, त्याच्यानंतर कराबाई मंदिर आहे, वीरबाजी पासलकरांची समाधी आहे, येलाजी गोटे यांची समाधी आहे, गोदाजी जगताप यांची समाधी आहेत. असे खूप म्हणजे भरपूर आपण किती जरी वेळा गेलो तरी हा खजिना आपला न संपणार आहे. तसेच विसावा विठोबा मंदिर आहे, तेही पाहावे. जेजुरी गावामध्ये आपणाला बल्लाळेश्वर मंदिर आहे, दोन तलाव आहेत पेशवेकालीन, तेही पाहावेत. धन्यवाद. अशीच ही आपली सफर चालू ठेवू व आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल. या चॅनलवर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात लेणी, मंदिरे, किल्ले, किल्ल्यांमध्ये आपणाला गिरिदुर्ग, वनदुर्ग, स्थलदुर्ग, जलदुर्ग, गडी, कोट, नगरकोट असे पाहायला भेटतात. व हिवरे या गावामध्ये आपणाला एक नगरकोट आहे, पूर्ण गावाला त्याची तटबंदी आहे, तोही जरूर पाहावा. व हिवरे गावातील त्र्यंबकेश्वर मंदिर आहे, तेही पाहावे. त्याच्या बाजूला कोडीत गावामध्ये असं एकमेव मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये महादेवाचे मंदिर असूनसुद्धा त्याच्या बाहेर नंदी नाही. त्या मंदिरामध्ये जाऊन जरूर दर्शन घ्यावे हीच एक विनंती ठेवून हा व्हिडिओ मी या व्हिडिओचा आनंद घेत आपण आमचे इतरही व्हिडिओ पाहावेत हीच एक अपेक्षा आहे. आपल्या या Jay adventure चॅनलवर भरपूर प्रमाणात.